Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. आज आहे रविवार आणि आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आहे संडे, म्हटलं तर म्हटलं की थोडीशी घराची आपली क्लिनिंग करून घेऊया. तसं पण आपण बायका रोजच आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, पण धूळ एवढी येते की बारीक बारीक कुठून येते काय माहिती. दररोज जरी घर पुसलं तरी थोडीशी धूळ आपल्याला दिसतेच. तर म्हणलं, आणि छोटे छोटे नावरती जाळ्या पण दिसत होत्या, तर मी सर्व जाळ्या वगैरे काढून घेते इथं. आणि खिडकीतली ती जे आपण स्लायडिंग असते ती तर इतकी धूळ जमा झाली ती ना कशाने निघते काय माहिती. काय मी प्रयत्न करून थोडंसं क्लीन करण्याचा प्रयत्न केला आहे, पण ते काय पूर्ण व्यवस्थित निघलेलं माझ्याकडून नाही आहे. सो आता मी जाळ्या वगैरे काढल्यात, मग छान असं बेडशीट वगैरे अंथरून घेते जेणेकरून आणि घर असं एकदम फ्रेश आणि क्लीन केलं ना त्या दिवशी खरंच खूप भारी वाटतं. आणि परत हाय तसं दुसऱ्या दिवशी एरेमाच्या मागल्या असंच होऊन जातं. तर असो, ते तर काय आपल्याला काम सुटलेलं नाही, करतोच की आपण. तर गौरी पण खेळते, आज संडे, तिला सुट्टी आहे. तर तिचं चहा वगैरे सर्व करून झाले आणि सकाळची माझी सगळी कामं आवरून झालेत. डब्बा वगैरे मिस्टरांचा द्यायचा होता तो दिलाय मी. आणि कपडे मात्र खूप सारे धुवायला काढलेत मी. गौरीचा युनिफॉर्म आहे, तिची टिफिन बॅग, स्कूल बॅग, सर्व आज जास्तीची कामं काढलेत मी. कारण संडे असले की जरासं मला निवांत असतं आणि स्कूल असलं की कसं तिला स्कूलमध्ये सोडायचं, सगळी कामं वेळच्या वेळी पटापट करावी लागतात. पण आज जरा थोडंसं मी लेट लेटच सर्व कामांना सुरुवात केली आहे. जाऊ दे, एखादा दिवस आपल्याला पण थोडासा आराम पाहिजेच ना, आपलं पण शरीर आहे, थकतं, आपण पण थकतो ना. तर मग थोडंसं आरामात आरामात करते आहे मी. आणि प्रत्येक संडेलाच मी असं आरामात आरामात काम करत असते आणि एवढी काही दगदग धावपळ करत नाही, कारण आपला पण जीव आहे, खूप थकतो आपण पण. तर इथं मी कॅमेरा व्यवस्थित दिसतंय का नाही असं बघत चेक केलं. कधी कधी माझ्याकडून व्हिडिओ सुरू करायचं राहून जातो म्हणून मी ते चेक केलं आधी. तर बेडशीट वगैरे आवरून झालं आणि स्वच्छ असं घर केल्यानंतर बघा किती छान आणि प्रसन्न वाटतं. झाडू वगैरे मारून घेतलं, लादी पुसून घेतली.
झाडू वगैरे मारून घेतला, लादी पुसून घेतली आणि मी माझ्यासाठी ठेवला चहा. चहा वगैरे उकळला, मस्त अद्रक घालून चहा बनवला होता आणि दूध तापवण्यासाठी ठेवलं. जेव्हा आपण सगळं घर क्लीन करतो आणि फरशी वगैरे पुसतो तेव्हा एक वेगळीच एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, तेव्हा खूप फ्रेश वातावरण असतं घरातलं आणि त्या वातावरणात असा मस्त गरमागरम कडक चहा बसून प्यायला किती छान वाटतो आहे ना, मस्तच. चहा वगैरे घेतला सुद्धा नव्हतं, मग उशिरा उठले जरा, मग आवरले सगळं माझं आता आणि कुकर लावला इकडं आणि इथं करते आहे मी मिरची भजीची तयारी. मिरच्या छान अशा घेतल्यात, बिना कमी तिखटवाल्या घेतल्यात, ज्या की गावाकडून आणल्या होत्या. तर मिरच्या छान अशा स्वच्छ धुवून घेतल्या, तिथं कपड्यावर काढून घेते जेणेकरून पाणी सगळं छान असं निसरा होईल पाण्याचा. अजून चव वाढवण्यासाठी ना ह्या मिरच्या मी पहिल्या तळून घेणार आहे. तळल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आणि मग बेसनात डीप करून तेलात तळायचं, याने ना भजी खूप छान होतात. तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. ही माझी आई असे भजी बनवते त्याचप्रमाणे मी बनवते, कारण खूप छान लागतात तशी पण भजी. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, ही रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर एकदा नक्कीच करून बघा, खूप खूप छान आहे आणि चव तर अप्रतिम लागते. तर तिचे तिखट नाही आहेत मिरच्या, कमी तिखटवाले आहेत. तर मी अशाच अख्ख्याल्याच मिरच्या तळून घेणार आहे आधी. तर मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि एका स्वच्छ कपड्यावरती असं पुसून घेते, सगळं पाणी पुसून घेते, कारण आपल्याला या मिरच्या ना तेलामध्ये तळायच्यात आणि तशाच ओल्या टाकल्या तर थोडं जरी पाणी राहिलं तर ते तेलामध्ये गेल्यानंतर उडतात चटचट, मग ते आपल्यासाठी खूप हानिकारक आहे. तसं स्वतःची काळजी, स्वतःचं जीव सगळं सांभाळून व्यवस्थितच आपल्याला ही सगळी कामं करायची असतात. तर मिरच्या छान अशा सुकल्यात, सुक्या कपड्यांनी छान अशा पुसून घेतल्यात. अजून थोडंसं मला ओलसर वाटत होतं म्हणून तसंच मी ठेवलं तोपर्यंत की इथं बेसन पीठ मी मळून घेते आणि तेल थोडंसं गरम होण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकले. बेसन छान असं चाळून घेतले मी आणि त्याच्यामध्ये टाकले बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे ओवा टाकायचा आहे, जिरं टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर सोडा टाकायचा आहे. सोडा काही जास्त नाही टाकायचा, कारण सोडा जास्त टाकला ना तर ते तेल ना जास्त भज्यामध्ये राहतं, नंतर मग ते सगळं खाताना तेल तेल होतं तोंडात, तसं नाही टाकायचं. अगदी चिमूटभर सोडा टाकायचा आहे आणि ओवा जिरं चांगलं हातावर असं चोळून क्रश करून टाकायचं, जेणेकरून त्याची चव ना आणखीन छान लागते. आणि असा जर ओवा टाकला तर ना ते दाताखाली आल्यानंतर वेगळाच लागतो, पण जरासं थोडंसं हातावरती क्रश करून आपल्याला टाकायचं आहे. बेसन मळून साईडला ठेवलं जेणेकरून 10 मिनटं ते चांगलं मुरल आणि तोपर्यंत मिरच्यासुद्धा छान अशा सुकल्या होत्या आणि तेलसुद्धा गरम झालं होतं. तर मिरच्या मी तेलात टाकल्या आणि अशा तळून घ्यायच्या आणि याची भजी करायची, खूप छान टेस्टी लागते. आणि या गावाकडनं आमच्या इकडं सोमवारी आठवडी बाजार भरतो, त्या आठवडी बाजारात ना ही भजी भेटतात, इतकी छान टेस्ट लागते ना, खूप खूप छान लागते. आणि कधी पण आता गावाकडे जाईल ना तेव्हा वडील माझे हे भजी घेऊन येतातच. आमच्यात प्रत्येक सोमवारी ही भजी असते, आमच्या घरात सर्वांनाच आवडते. आणि एरवी कधी खायचं झालं तर माझी आई सेम अशाच पद्धतीने बनवते, तशीच मी पण पद्धत बनवले. आणि ह्या भज्याची ना आठवण खूपच वेगळी आहे, कारण लग्नाच्या आधी ना प्रत्येक सोमवारी मला ही भजी खायला भेटत होती. पण आता लग्न झालं आहे, सासरी आले इकडं, तर इकडं कधी अशी भजी खायला भेटत नाही. आणि जेव्हा कधी मला आठवण येईल त्या भज्यांची तर मी अशी भजी करून बनवते आणि खायला मस्त मस्त असं आवडतं मला असं. तर आज आठवण झाली आणि जुन्या आठवणीसुद्धा ताज्या झाल्या, तर खूप छान वाटलं मला ते. तर म्हणलं की ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. कोणाकोणाच्या इथं अशी भजी बनवतात किंवा कोणाकोणाला गावाकडची आठवण झाली नाही का, आठवडी बाजारात अशी भजी भेटतात. तर इथं छान अशा मिरच्या मी तळून घेतल्या आहेत आणि ह्याच्यावरती थोडंसं मीठ बुरबुरायचं आहे आणि खूप छान लागतं असं. अशा तळलेल्या मिरच्या 2-3 मी साईडला ठेवल्या होत्या की जेणेकरून नंतर खायला येतील भज्यासोबत. आणि मी असं मिरच्या टाकल्यानंतर तेलातच टाकलेलं चांगलं, पण ती भजी आपली पूर्ण वरतून सगळी परत खरड झाली असती, कारण आपण पीठ मळताना सुद्धा बेसनामध्ये मीठ टाकलेलं होतं, म्हणून मी तेलात मीठ टाकलं नाही. मिरच्या तळून काढल्यानंतर वरतून मीठ टाकले. आणि आता करून घ्यायची आहेत छान अशी भजी. आपलं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे आणि बेसन पीठ जे मळलं आहे ना त्याच्यामध्ये ना कडकडीत थोडंसं 2-3 चमचे ह्यातलं तेल टाकायचं आणि छान असं चमच्याने मिक्स करायचं. आणि तशी भजी ना एकदम आतून ना अशी जास्त अशी कडक कडक नाही बनत, एकदम छान सॉफ्ट आणि जाळीदार बनते. म्हणून ते तेल टाकायचं असतं आपल्याला, कडक मोहन टाकायचं असतं त्याच्यामध्ये. तर इथं फक्त बेसनामध्ये मिरची फक्त डीप करायची, जास्त बेसन पण नाही घ्यायचे आणि अशी सोडायची फक्त आणि छान अशी बारीक मंद गॅसवर तळून घ्यायची.
तर छान खमंग कुरकुरीत आपली भजी तळून तयार झालेली आहेत. आता मी करत आहे दुसरी बॅच. तर बारीक गॅस करून छान असं तळून घेतले आणि दुसऱ्या वेळेत पण सेम तसंच मिरची डीप करायची आणि तेलात सोडायची. अशी खमंग अशी सर्व भजी मी करून घेते आता इथं. तर आपली सर्व भजी तळून झाली आहे आणि भज्यांना कलर इतका छान आला आहे की बघा. आणि बेसन तिंबताना ना हळद नाही टाकायची, मग हळद टाकला की लाल कलर येतो आणि असा नाही हळद टाकली की पिवळा कलर येतो. एकदम सुंदर कलर आला आहे. आणि कुणाकुणाला मिरची भजी खायला आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इतकी छान आणि टेस्टी भजी झाली होती ना, काय सांगू. आता भजी तर करून झाली आहे, भातसुद्धा रेडी आहे. तर आणि चपाती तर मी सकाळीच केली होती. तर पटकन आता ताट बनवते आणि आपण पटकन जेवायला बसूया. भजी तळताना मी पापडसुद्धा तळून घेतले होते. तर भजे वगैरे तर बनवून झालेत आणि घरात सुगंध खूप खूप छान सुटलाय भज्यांचा आणि असं वाटतंय खावं. आता मी पटकन ताट वाढून घेतले आणि <clears throat> भजी, चपाती, थोडेसे पापड पण तळले होते आणि भात, मसाले भात केलाय तो आत मस्त आता जेवण करून घेते. मिस्टरांना तर संध्याकाळी आल्यावरच खायला भेटतील, त्यांच्या नावचे सुद्धा मी इथं काढून ठेवलेत हे बघा. आणि आमचं ताट आहे ते, आमचं ताट वाढलेलं आहे इथं. आणि मिस्टर्स तर संध्याकाळी आल्यावरच खातील, त्यांना काय आता खाता येणार नाही. सो आम्ही आता जेवण वगैरे करून घेतो. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.